मित्रांनो नमस्कार. हा एक महिन्याचा मिरचीचा प्लॉट सततच्या पडणाऱ्या पावसामुळे व्हायरस, थ्रिप्स, माइट्स आणि चुरड्या मुरड्याच्या अटॅकमध्ये सापडला होता. मित्रांनो, या प्लॉटला स्वर्गीय डॉक्टर कृष्णचंद्रा साहेब यांच्या इकोफंगी बी म्हणजे बिवेरिया बॅसियाना या बहुगुणी जीवाणू मदर कल्चरची शंभर टक्के प्रमाणात फवारणी करण्यात आलेली आहे.
कोणतं?
मित्रांनो, एका फवारणीमध्ये पूर्ण प्लॉटमधील चुरडा मुरडा, व्हायरस, थ्रिप्स, माइट्स याचा बंदोबस्त झाला असून पुन्हा एक वेळ झाडांवर चकाकी, हिरवीगारपणा, काळोखी आली असून प्लॉट हा रोगमुक्त होत आहे.
हां.
प्लॉटला फुलकळी सुरू झालेली आहे. मित्रांनो, या प्लॉटला वॅम मायकोरायझा या बहुगुणी जीवाणू मदर कल्चरची आळवणी पांढरी मुळी सुटी सुटण्यासाठी आणि पिकांची वाढ होण्यासाठी देण्यात येत आहे.
मिरच्या तर अवघड आल्या.
तरी मित्रांनो, तुम्हीसुद्धा स्वर्गीय डॉक्टर कृष्णचंद्रा यांच्या इकोफंगी बी आणि वेस्ट डिकम्पोजर या औषधांचा वापर करून जैविकरित्या आपल्या पालेभाज्यांचं कीट संरक्षण करावं.
सावधानी अशी झाली पाहिजे.
थ्रिप्स, माइट्स, नागळी, व्हायरस, चुरडा मुरडा, फुलकिडे, पांढरी माशी, तुडतुडे, फळ फुलशोषक अळ्या यांचा बंदोबस्त करण्यासाठी आपणही इकोफंगी बी आणि वेस्ट डिकम्पोजर इन्हान्सर कवच या औषधांचा वापर करून कमी खर्चात जैविक शेती करावी ही नम्र विनंती. धन्यवाद.